तुम्हाला येणाऱ्या रागाची कारणे ओळखा, ती कारणेच त्यागा, राग निश्चितच शमन होईल. तुम्हाला राग येतो, एकाने दुसऱ्याशी चुकीचे वर्तन केले, त्या दोघांशी तुमचा काही संबंध नसतो. तुमचे म्हणणे कोणी ऐकत नाही म्हणून तुम्हाला राग येतो. तुम्हाला राग येतो तुमच्या इच्छेविरुद्ध ते का वागतात. तुम्हाला राग येतो तुमचा आग्रह कोणी मोडला, वास्तविक तो तर तुमचा अट्टहासच असतो. तुम्हाला राग येतो हे सर्व तुमच्या मनाच्या विरोधात घडत असते, तुमच्या मनासारखे घडत नाही म्हणून. ही कारणेच त्यागाल तर राग निश्चितच शमन होईल. जय श्रीकृष्ण.